नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
शिवसेने तर्फे लातूर शहरात आनंदोत्सव साजरा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिवसेना ही एकनाथ शिंदेची असा निर्णय जाहीर करताच लातूर शहरात शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट बळवंतभाऊ जाधव, तसेच शहरप्रमुख ॲडव्होकेट परवेज पठाण, विजयकुमार कांबळे, सदाशिव गव्हाणे व शिवसेनेचे पदाधिकारी तथा असंख्य शिवसैनिकांनी फटाके फोडून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. लातूरहून सी एन एन लाईव्ह न्यूजसाठी मासूमखान यांचा विशेष रिपोर्ट.
आवाज कुणाचा? जय भवानी.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
जय भवानी, जय भवानी. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी.
भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी.
विजय झाला. इतके दिवस मातोश्रीहून ज्या पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं पक्ष चालवला जायचा, मी एकोणीसशे नव्याण्णवला जिल्हा प्रमुख होतो. दोन हजार दोन मध्ये महाबळेश्वर येथे शिवसेनेची उद्धव साहेबांना अध्यक्ष, त्यानंतर पुन्हा कधीच शिवसेनेची बैठक झाली नाही. दर तीन वर्षाला, चार वर्षाला, पाच वर्षाला कधीतरी निवडणुका घेणं गरजेचं होतं, हे कधीच घेतलं गेलं नाही. शिवसेना हे हुकुमशाहीचं एक संघटन होतं. रात्रीतून कुणालाही नेमणं, कुणालाही काढणं, कारणे दाखवा नोटीस नाही, काही नाही, रात्रीत कुणालाही तिकीट देतं. तुम्ही पाहिलं असेल इथं सचिन देशमुख नावाच्या एका उमेदवाराला, जो शिवसैनिक नाही, मातोश्रीहून रात्रीतून तिकीट देण्यात गेलं. आणि म्हणून मातोश्री लोकशाही बुडवून हुकुमशाही पद्धतीनं संघटन चालवत होती. म्हणून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मेजॉरिटीनं लोक बाहेर पडले. आणि लोकशाहीमध्ये एक संकेत असतो, मेजॉरिटी कॅरीज the law. जिकडे मेजॉरिटी आहे तिकडे लॉ असतो, कायदा असतो. त्याचं हे पा तंतोतंत पालन नार्वेकर साहेबांनी केलेलं आहे. त्यांनी काही बिघडो, काही बोलो, रागा करो, हा खऱ्या लोकशाहीचा विजय झालेला आहे. लोकशाही मार्गानं निवडून आलेल्या आमदारांनी लोकशाही मार्गानं बाहेर पडून मेजॉरिटीनं पन्नास लोकांनी, चाळीस लोकांनी शिंदे साहेबांना नेता मानलंय. आणि या उलट उद्धव साहेबांनी दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आल्यानंतर कुण्याही आमदारांना विचारता, कुण्याही जिल्हा परिषद एकट्याने निर्णय घेऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत युती केली होती. हाच लोकशाहीचा खरा खून होता आणि म्हणून लोकशाहीचा खून करणाऱ्या लोकाला, हुकुमशाही पद्धतीनं पक्ष चलवणाऱ्या लोकाला धडा देणारा हा निकाल नार्वेकर साहेबांना केलेला आहे. मी चाळीस वर्ष वकिली करतोय, अनुभवाच्या नार्वेकरांनी दिलेला निकाल या देशातली लोकशाही बळकट करेल. आणि जे खानदानी पक्ष आहेत, रात्रीतून बाप मुख्यमंत्री, पोरगा मंत्री, मग तो लालू असेल, तो मुलायम असेल, ती बॅनर्जी असेल, जे खानदानीचे पक्ष चालवत आहेत, या सगळ्याला धडा मिळाल्याशिवाय राहणार नाही, असे मी संकेत आपल्या मार्फत देतो. लोकशाहीचा विजय झाला असं मी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.